मंगलोरकर अमिताभ सावंत छाया बेर्डे लक्ष्मी रानगरे माधुरी साळके रिलिणी चित्ते साक्षी पोटलेकर पेडणेकर ललिता पाटील आशा महाजन आणि दादा हे सर्व शिवडून आणि आमचे सक्रिय कार्यकर्ते कोमल कोटीकर

अलका कोर्टे सविता शेलार लक्ष्मी विष्णू रानवरे श्रद्धा श्रीधर माने रंजना शिंदे सुनिता अनंत दलवी सीमा राहुल सूर्यवंशी राहुल रविन्द्र सूर्यवंशी गजानन शेखर सूर्यवंशी राजा चवहान अनु गुप्ता गीता मंगलोरकर अमिता सावंत छाया बेरडे लक्ष्मी रानबरे माधुरी साळुंके निलिणी चित्ते साक्षी पोटलेकर निलिमा पेडणेकर ललिता पाटील आशा महाजन आणि दादा हे सर्व शिवगुर

काही वर्षाबरोबर मी आणि कल्याण डोंबोली महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने नगरसेवक म्हणून त्यांची ओळख घालवू नको असे म्हणजे एकोणीशे पंच्या पालिकेच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती सभापती म्हणून सातत्याने नगरपालिकेमध्ये आपल्या कामाचा ठसा आणि नेहमी उठवत असायचे माझे आणि त्यांचे अतिशय मैत्रीपूर्ण असे संबंध आणि या मैत्रीपूर्ण संबंधामध्ये ते नेहमी असं सांगायचे की कधीही अभी जी तुम्हाला मदत लागली तर मी तुमच्या बरोबर आहे आणि माझ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये पूर्ण सहकारी इथे असणाऱ्या या सगळ्या शिवदूत की ज्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे विचार न करता या सर्वांनी त्या त्यावेळेला माझ्या भरहि ज्या वेळेला ममनजी यांच्याशी चर्चा व्हायची त्यावेळेला ते नेहमी असं म्हणायचे की मी कडवट शिवसेनेत आहे त्यामुळे मनात फार इच्छा असतात तरी सुद्धा थोडासा विचार करावा की न करावा असा द्विधा मनस्थितीत मी नेहमी राहतो आणि मीही कधी त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं मी कधी त्यांना सांगण्याचाही प्रयत्न केला परंतु मला तो दिवस आठवतो जागृती ताई आहेत त्या ता भाजपच्या भाजपच्या नगरसेविका आहेत त्या त्यांच्या कन्या किंवा भांडूपमध्ये अशाच एका अटीतटीच्या निवडणुकीच्या वेळेला मी सर्वजण मिळून काम केलं किंवा नेहमीच म्हणजे म्हणायचे की माझी मुलगी आता पाहून भाजपात टाकलं लागली की काय ते म्हणायचे पण ही गोष्ट फार महत्वाची आहे की गेल्या काही दिवसांमध्ये कल्याण महानगरपालिकेमध्ये मी प्रत्येक महानगरपालिकेतील असणाऱ्या वर्षानुवर्षाचा असणाऱ्या या भाग राजकीय प्रवास आणि या राजकीय प्रवासांमध्ये विविध पक्षांमध्ये काम करणारे परंतु एक सामाजिक बांधिलकी ठेऊन कुठेही असा विचार न करता मैत्रीपूर्ण संबंध ठेवलेल्या प्रत्येकाला जेव्हा जेव्हा मी भेटतो आणि मी त्यांना सवत सांगण्याचा प्रयत्न करतोय देशा नेदु नेदु की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असेल मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला मला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये एक वेगळ्या दिशेने जायची अस गरज असेल या शहराला एक वेगळी पारदर्शकता आणायची जर असेल तर भाजप शिवाय पडला नाही आणि मग यासाठी तुमच्या सर्वांच्या साथीची गरज आहे सर्वांनी मिळून हा जर विचार केला तर ते सहजपणे शक्य होईल आणि तेव्हापासून आजपर्यंत प्रत्येक जणांना असं वाटायला लागलं की होय आपल्याला नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल देवेंदीच्या नेतृत्वात पुढे जावं लागेल आणि म्हणून आज खरं तर अनमोल आणि त्याच्याबरोबरच्या असणाऱ्या या सर्व सहकाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून आज भाजपामध्ये प्रवेश केला मी त्यांचं आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आभार